श्रीराम समर्थ. प्राध्यापक के व्ही बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक बावीस. या आधीचे सर्व भाग प्लेलिस्टवरती सेव्ह केलेले आहेत. दोन प्रकारे प्लेलिस्ट केलेली आहे. प्लेलिस्ट नंबर एकमध्ये महाराजांच्या चरित्रातील छोटे छोटे प्रसंग रेकॉर्ड केलेले आहेत आणि प्लेलिस्ट दोनमध्ये ओळीनी चरित्रातील भाग आहे, त्याला भाग क्रमांक दिलेला आहे. कुमतीची सुमती झाली. कराड येथील दुसंगे आडनावाची एक विधवा स्त्री श्री महाराजांच्याकडे आली. तिचा नवरा मरून बरीच वर्ष झाली होती. तिला वीस वर्षाचा एक मुलगा होता. बाप लहानपणीच वारल्यामुळे त्याला कोणाचा धाक उरला नाही आणि वाईट संगती लागून तो व्यसनी बनला. आईने नाना प्रकारे समजून घालण्याचा समजूत घालण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यावर परिणाम होईना आणि त्याचे बाहेरचे व्यसन काही केल्यास सुटेना. आईजवळचे पैसे संपल्यानंतर तो तिला फारच छळू लागला आणि अखेर एक दिवशी त्याने तिला मार दिला. तिने श्री महाराजांचे नाव बरेच ऐकले होते. तेव्हा आपल्या मुलाला त्यांच्याकडे नेले असता तो खात्रीने सुधारेल ही भावना धरून ती मुलासह गोंदवल्यास आली. ती तेथे पोचली त्यावेळी दुपारचे बारा वाजून गेले होते आणि श्री महाराज ओढ्यावर स्नान करीत होते. मायलेक तसेच ओढ्याकडे गेले आणि त्या दोघांनी श्री महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. कोण कोठले वगैरे चौकशी केल्यावर श्री महाराज मुलाला बोलले, बाळ, तुझ्या बापाला मी बरेच वर्षापूर्वी एकदा पाहिले होते. मला तुझ्याविषयी प्रेम वाटते. तू माझे ऐकशील का? माझ्या सांगण्याप्रमाणे वागलास तर राम तुझे कल्याण करील. मुलाने मानेनेच हो म्हणून उत्तर दिले. तेव्हा श्री महाराज म्हणाले, तू रोज सकाळी आईच्या पाया पडत जा आणि आई सांगेल तसेच वागण्याचा निश्चय कर. हे तुला करता येईल का? तो बोलला, होय, मला करता येईल. श्री महाराज पुन्हा त्याला म्हणाले, ज्यावेळी तुझे मन अनावर होईल त्यावेळी माझ्याजवळ येऊन बसावे, म्हणजे राम तुला सांभाळील. श्री महाराजांच्या प्रेमाने ओथंबलेल्या या शब्दांनी त्या मुलाच्या मनावर बराच परिणाम झाला व त्याच्या वर्तनात सुधारणा दिसू लागली. पुढे चार महिन्यांनी गोंदवल्यास त्या बाईचा अंतकाल झाला. जाताना तिने आपल्या मुलाला श्री महाराजांच्या पदरात घातला आणि त्यांनी त्याला पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळण्याचे आश्वासन दिल्यामुळे ती समाधानात मेली. पुढे दोन महिने मुलगा चांगला वागला, पण त्यानंतर पुन्हा तो बाहेर जाऊ लागला. ही गोष्ट श्री महाराजांच्या लक्षात येण्यास फारसा वेळ लागला नाही. त्यांनी त्याला शक्यतोवर आपल्याबरोबर वागवण्यास सुरुवात केली.
तो जरा इकडे तिकडे गेला की ते त्याला मोठ्या प्रेमाने हाक मारीत आणि आपल्याजवळ बोलावून घेत. अशा रीतीने महिनाभर निघून गेला आणि मग एक दिवस त्याला संधी मिळाली. एकादशीचा दिवस होता आणि गिरवीची मंडळी मुद्दाम भजनासाठी आलेली होती. रात्री दहा वाजता स्वतः श्री महाराज भजनाला उभे राहिले. हा मुलगा काही वेळ भजनाला हजर होता, पण अर्धा तास झाल्यावर त्यांचे लक्ष आपल्याकडे नाही असे पाहून तो मंदिरातून निघून गेला. भजन व आरती होऊन प्रसाद वाटण्यास रात्रीचे दोन वाजले. प्रसाद वाटीत असता तो मुलगा तेथे नव्हता हे श्री महाराजांच्या ध्यानात आले. त्यांनी त्याला एक दोन हाका मारल्या व गप्प बसले. थोड्या वेळाने सर्व मंडळींची निजानीज झाल्यावर त्यांनी आपल्या लंगोटीची चिंधी फाडली, एका लाकडाच्या तुकड्याला गुंडाळून तेलात भिजवली आणि ती पेटवून तिच्या उजेडामध्ये त्या मुलाला शोधण्यासाठी एकटेच गावात निघाले. गावामध्ये सर्व ठिकाणी गावामध्ये सर्व ठिकाणे शोधली, पण तो सापडला नाही. म्हणून ते ओढ्याच्या बाजूने मंदिराकडे परत येण्यास निघाले. तेव्हा वाटेमध्ये एका आडोशाच्या जागी तो मुलगा आणि एक स्त्री निजलेली आढळली. दोघांनाही गाढ झोप लागलेली होती. ते दृश्य पाहून श्री महाराजांच्या तोंडून अरे रे एवढेच शब्द बाहेर पडले. त्या महापुरुषाने चटदिशी आपली कफनी काढून त्यांच्या अंगावर घातली आणि अगदी हलक्या पावलाने आपण तेथून चालते झाले. आधीच थंडीचे दिवस आणि त्यातून ओढ्याची बाजू, म्हणून पहाटेचा गार वारा सुटल्यावर त्या मुलाला जाग आली. तो लगबगीने उठला व अंगावरचे पांघरूण घेऊन मंदिराकडे येण्यास निघाला. येता येता त्याला सहज आठवण झाली की रात्री त्याने पांघरायला काही नेले नव्हते, म्हणून पहाटेच्या अंधुक चांदण्यात त्याने अंगावरचे पांघरूण नीट बघितले तो ते पांघरूण नसून श्री महाराजांची कफनी. हे दिसल्यावर श्री महाराजांनी स्वतः ती आपल्या अंगावर घातली असली पाहिजे याविषयी त्याची खात्री झाली आणि त्याला दरदरून घाम फुटला. श्री महाराजांची क्षमा केवळ आपल्या आईच्या शब्दावर इतक्या सीमेला जाऊन पोचलेली पाहून त्याच्या अंतःकरणाचे पाणी पाणी झाले. तो मंदिराकडे न जाता तसाच ओढ्याकडे गेला. त्याने स्वच्छ स्नान केले व ती कफनी अंगामध्ये घातली आणि उजाडण्याच्या सुमारास मंदिरात येऊन श्री महाराजांच्या खोलीसमोर हात जोडून जप करीत उभा राहिला. पंधरा वीस मिनिटांनी श्री महाराज उठले तेव्हा त्याने साष्टांग नमस्कार घातला व मान खाली घालून उभा राहिला. जा बाळ, गिरनार पर्वतावर बारा वर्ष नामस्मरण कर, तुझे काम होईल, असे शब्द श्री महाराज बोलले आणि तो मुलगा निघून गेला. पुढे श्री महाराज ज्यावेळी आपल्या आईला काशी यात्रेस घेऊन गेले त्यावेळी काही दिवस तो त्यांच्याबरोबर होता. त्यानंतर तो नैमिषारण्यात निघून गेला.
पुढे आहे बत्ताशा घोडा आणि लंगडी गाय. भिकाजी श्रीपत नावाचे एक फौजदार होते. श्री महाराजांच्यावर त्यांची विशेष निष्ठा होती. भिकाजी पंतांपाशी बत्ताशा नावाचा एक पांढरा सुंदर पण मस्त घोडा होता. तो त्यांनी श्री महाराजांना अर्पण केला. घोडा जातीने उत्तम असला तरी स्वभावाने भारी खटाळा असल्यामुळे इतर माणसांना दाद देत नसे. परंतु त्या मूक जनावराचे श्री महाराजांच्यावर विलक्षण प्रेम असे. दर एक दोन दिवसांनी श्री महाराज त्याच्यापाशी जात, त्याच्या पाठीवर थाप मारून त्याच्याशी चार गोड शब्द बोलत आणि पुष्कळ वेळा त्याच्यावर बसून त्याला चांगला लांब फिरवून आणीत. दोन चार दिवस ते त्याच्याकडे गेले नाहीत किंवा त्याच्यावर स्वार स्वारी झाली नाही तर बत्ताशा नुसता धिंगाणा घाली. दुसरे कोणी त्याच्यावर बसले तर मागच्या दोन पायावर उभे राहून बत्ताशा त्यांना खाली पाडून टाकी. श्री महाराज त्याच्यावर बसले म्हणजे त्याची तब्येत खुश होऊन तो वाऱ्याप्रमाणे धावत जात असे. शाहूराव चिवटे नावाचे श्री महाराजांचे शिष्य एकदा त्यांना म्हणाले, महाराज, मला नेहमी घोडा लागतो, मी ह्या बत्ताशाला घेऊन जाऊ का? यावर श्री महाराज बोलले, तो येत असेल तर घेऊन जा. ही श्री महाराजांची परवानगीच आहे असे समजून चिवट्यांनी जबरदस्तीने त्याला आपल्या घरी नेला. पण त्यांच्या घरी गेल्यावर त्या प्राण्याने तीन दिवस दाणा खाल्ला नाही किंवा तो पाण्याला शिवला नाही. इतकेच नव्हे तर तीन दिवस त्याच्या डोळ्यातून सारखे अश्रू वाहत होते. हा प्रकार पाहून चिवट्यांनी बत्ताशाला गोंदवल्यास परत आणला आणि श्री महाराजांच्या स्वाधीन केला. श्री महाराजांना पाहिल्याबरोबर ते घोडे फुरफुरू लागले. श्री महाराजांनी दहा मिनिटे त्याचे अंग खाजवले, चोळले, त्याला थोपटले. ते त्यांच्याशी थोडेसे बोलले तेव्हा कोठे ते जनावर शांत झाले. नंतर त्यांनी आपल्या हाताने त्याला दाणा चारला, पाणी पाजले आणि त्याच्या जागेवर बांधले. त्यावेळेपासून लोक बत्ताशाला पूज्य समजू लागले. गोंदवल्यापासून दहा कोसावर असणाऱ्या एका गावी एक सुखवस्तू कुटुंब होते. घरी शेती बरीच असल्यामुळे जनावरेही बरीच होती. पुढे कालमानाने परिस्थिती खालावली म्हणून घरच्या मालकाने जनावरे काढून टाकण्यास आरंभ केला. त्याच्यापाशी एक लंगडी गाय होती. ती कोणाला द्यावी असा प्रश्न त्याला पडला. ती गाय श्री महाराजांना देऊन टाकण्याविषयी एकाने त्याला सुचवले. त्याप्रमाणे त्याने तिला गोंदवल्यास आणले व श्री महाराजांनी देखील तिला आपल्यापाशी ठेवून घेतले. एक दोन वर्ष गेल्यानंतर त्या माणसाची परिस्थिती सुधारली म्हणून आपली गाय घेऊन जाण्यासाठी तो गोंदवल्यास आला.
चार दिवस राहून पाचव्या दिवशी त्याने सामान गाडीत भरले आणि श्री महाराजांच्या बरोबर गोठ्यामध्ये येण्यास सर्वजण निघाले. श्री महाराज त्या गायीजवळ गेले आणि बोलले, गंगे, ते बघ तुला नेण्यासाठी आले आहेत, त्यांच्याबरोबर आनंदाने जा. असे बोलून त्यांनी तिचे दावे सोडले आणि ती दोरी तिच्या मालकाच्या हातामध्ये दिली. लगेच गंगीने मोठा हंबरडा फोडला. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले आणि ती श्री महाराजांच्या तोंडाकडे इतक्या दीनपणाने पाहू लागली की तिच्याबरोबर त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू आले. त्या मालकाला काय करावे हे कळेना. शेवटी श्री महाराज त्याला म्हणाले, तुमच्या घरी परत येण्याची तिची इच्छा दिसत नाही. तुमची संमती असेल तर मी तिला माझ्या मुलीप्रमाणे सांभाळीन. तुम्ही तिला इथेच ठेवून जा. त्याने आनंदाने संमती दिली आणि श्री महाराजांचे कौतुक करीत तो निघून गेला. या गंगीचे श्री महाराजांच्यावर इतके प्रेम होते की त्यांना बघितल्यावरती दावे तोडण्यासाठी हिसकाहिसकी करू लागले. तिला मोकळी सोडल्यावरती त्यांच्या मागे मागे जाई आणि त्यांनी एकदा प्रेमाने कुरवाळून तिच्याशी संभाषण केले म्हणजे त्यांच्या सांगण्याने ती परत गोठ्यामध्ये जाई. यातील पुढील भाग आहे मावशीबाई माझे पोट दुखते आहे, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.